हॅलो एव्हरीवन, मी वैष्णवी तुम्हा सगळ्यांचं ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमी या चॅनलवर स्वागत करते. तर अमरावती महानगरपालिकेतर्फे 2087 पदांचं एक आकृतीबंध आपण बघूया. तर याच्यामध्ये काय काय माहिती आहे, याच्यामध्ये पदे किती आणि वेतन किती राहणार आहे ही माहिती दिलेली आहे. कुठली कुठली पदे आहेत ते आपण बघू. तर तुम्ही इथे बघू शकता, दिनांक 12/1/2024 रोजी मंजूर केला असून अमरावती महानगरपालिका प्रशासकीय ठराव दिनांक 12/1/2024 रोजी मंजूर केला असून विविध संवर्गातील एकूण 2087 पदांच्या आकृतीबंधास मान्यता देण्याकरिता शासनास प्रस्ताव सादर केला आहे. तिथे खूप पदांची भरती होणार आहे आणि आपल्याला काही महिन्यात नोटिफिकेशन पण बघायला मिळणार आहे. खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे. तर आपल्या ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमी यांच्यातर्फे स्वच्छता निरीक्षक ही बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे, महानगरपालिका स्वच्छता निरीक्षक. तर या बॅचमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे, ऑनलाईन प्लस रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला बघायला मिळणार आहे. जर समजा तुमचं एखादं लेक्चर मिस झालं, लाईव्हवालं लेक्चर, ते तुम्ही अटेंड नाही करू शकले, तर तुम्ही काय करू शकता, डाउनलोड करून नंतर कधी पण ते बघू शकता आणि किती पण वेळा बघू शकता. प्लस तुम्हाला लेटेस्ट पॅटर्नप्रमाणे टेस्ट सिरीज मिळणार आहे. टेस्ट सिरीज जे की खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्या टाईम मॅनेजमेंटसाठी आणि तुमची ॲक्युरेसी किती आहे, तुमचे किती प्रश्न अचूक येतात हे जाणून घ्यायसाठी तुम्हाला टेस्ट सिरीज देणं हे खूप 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 इम्पॉर्टंट आहे. तसंच काय की पॅटर्न कसं येतं एक्झामचं, आन्सर्स कसे सेट केले जातात, ह्या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला काय गरजेचं आहे, टेस्ट सिरीज. तसंच प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं ॲनालिसिस, मागील प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण तुम्हाला मिळणार आहे. Free e books, free PDFs हे पण तुम्हाला मिळणार आहे. टेस्ट सिरीज आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन ॲनालिसिस पण ह्याच बॅचेसमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला त्यासाठी काही सेपरेट पे करायची काही गरज नाही आहे, सेपरेट पैसे द्यायची काही गरज नाही आहे. ठीक आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल, बॅच विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही 8010457760 या नंबरवर मेसेज करू शकता टेलिग्राम किंवा व्हॉट्सअपला. तसंच तुम्ही इथे बघू शकता अजून भरपूर नवीन बॅचेस आपल्याकडे लॉन्च करण्यात आल्या आहे, सुरू झालेल्या आहे. पोलीस भरती, आरोग्यसेवक भरती, आरोग्यसेविका भरती, ग्रामसेवक भरती, अंगणवाडी भरती, शिक्षक पात्रता भरती, DMER Nagpur भरती, ठीक आहे, फोरेन्सिक भरती, यासाठी बॅचेस आपल्याकडे ऑलरेडी चालू झाल्या आहे. अजून पण सीट्स अवेलेबल आहे, तुम्ही त्या घेऊ शकता.
तर आपण बघूया इथे काय काय किती किती पदे आहे. खूप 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 मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे ही. तर इथे तुम्ही बघा, अमरावती महानगरपालिका मंजूर असलेली पदांचे शासन निर्णय. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता शिक्षणाधिकारी, नगर सचिव, उपमुख्य लेखा परीक्षक, ठीक आहे, त्याच्यानंतर महिला व बाल विकास अधिकारी, विधी अधिकारी, लेखाधिकारी. त्याच्यानंतर इथे बघा तुम्ही सार्वजनिक आरोग्य परिचारिका, सहाय्यक पशुधन अधिकारी, सार्वजनिक आरोग्य परिचारिका, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, त्याच्यानंतर अनुरेखक, अधीक्षक, फायरमॅन. त्याच्यानंतर ही जी पदे आहे ही अमरावती महानगरपालिका यांनी मंजूर केलेला हा तपशील आहे, इथे आपण बघू शकतो. ठीक आहे, तर इथे काय दिलं आहे, पदाचे नाव दिलं आहे, काय दिनांक आहे, डेट आहे आणि ठरावानुसार मंजूर केलेल्या पदांची संख्या आणि टोटल पदांची संख्या इथे आपल्याला बघायला मिळते. ठीक आहे, तर इथे तुम्ही बघू शकता उच्च श्रेणी लघुलेखक, सहाय्यक निवडणूक अधिकारी, क्रीडा अधिकारी, कनिष्ठ अभियंता, लेखापाल, सहाय्यक अधीक्षक, उपलेखापाल, रोखपाल, वरिष्ठ लेखापरीक्षक, वरिष्ठ लिपिक निरीक्षक यांच्यासाठी तर बघा टोटल 67 जागा आहे. टोटल तुम्हाला 67 जागा इथे बघायला मिळेल. वरिष्ठ लिपिक किंवा निरीक्षकसाठी 67 जागा, त्याच्यानंतर कनिष्ठ लिपिकसाठी 325 जागा. ठीक आहे, कनिष्ठ लिपिकसाठी 325 जागा. परत लघुलेखक निम्न श्रेणी यांच्यासाठी 2, लघु टंकलेखकसाठी 1, त्यानंतर कनिष्ठ लेखापरीक्षक 1, वाहन चालक 77, वाहन चालक 77, त्याच्यानंतर परिचारिका प्रसाविका याच्यासाठी आहे 21 पदे, परिचारिका प्रसाविका. ठीक आहे, त्याच्यानंतर सहाय्यक परिचारिका प्रसाविका 21 पदे. ठीक आहे, ANM JNM ज्याला आपण म्हणतो. त्याच्यानंतर औषध निर्माण अधिकारी म्हणजे काय, फार्मासिस्ट ऑफिसरसाठी आहे 23 पदे. त्याच्यानंतर बहुउद्देशीय आरोग्य सेवक, बहुउद्देशीय आरोग्य सेवक MPW, ठीक आहे, त्यांच्यासाठी 8 पदे. फायरमॅनसाठी आहे 36, फायरमॅनसाठी आहे 36. ठीक आहे, त्यानंतर कुली शिपाई, नाला कुली, चौकीदार, रेजा याच्यासाठी टोटल मिळून आहे 693 पदे. कुली शिपाई, नाला कुली, चौकीदार, रेजा यांच्यासाठी आहे 693. ठीक आहे, सफाई जमादार, बिटपिन मेट यांच्यासाठी आहे 78. ठीक आहे, सफाई जमादार यांच्यासाठी किती आहे? 78. खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे. सफाई कामगारांसाठी बघा इथे 861 जागा आहे. तर इथे त्यांनी तपशील दिला की शासनाने मंजूर केलेली पदे किती आणि अमरावती महानगरपालिकेच्या ठरावानुसार निर्माण केलेली पदे आणि टोटल इथे पदे आहे 2456, 2456. याच्यामध्ये तुम्हाला लवकरच ॲडव्हर्टाइजमेंट बघायला मिळेल आणि पे स्केल पण, वेतन श्रेणी पण त्यांनी दिलेली आहे. तर तुम्ही बघू शकता खूप चांगलं पे स्केल आहे इथे. महिला व बाल विकास अधिकारीसाठी S15 आहे. त्याच्यानंतर लेखापालसाठी S14 आहे. वरिष्ठ लेखापरीक्षकसाठी S13 आहे. वरिष्ठ लेखापरीक्षकसाठी S13 आहे. वरिष्ठ लिपिक किंवा निरीक्षकसाठी S8 आहे. कनिष्ठ लिपिकसाठी S6 आहे. ठीक आहे. लघु लेखकसाठी निम्न श्रेणी S14 आहे, S14 आहे. लघु टंकलेखकसाठी S8 आहे. माहिती व जनसंपर्क अधिकारी, माहिती व जनसंपर्क अधिकारीसाठी आहे S14. वाहन चालकसाठी आहे S6. कनिष्ठ लेखा परीक्षकसाठी आहे S8. ठीक आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी S14. परिचारिकासाठी आहे S13. परिचारिका प्रसविकाच्यासाठी आहे S13. सहाय्यक परिचारिका प्रसविकासाठी आहे S8. औषध निर्माण अधिकारीसाठी S13चा पे स्केल आहे. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता बहुउद्देशीय आरोग्य सेवकसाठी S8, कनिष्ठ अधीक्षकसाठी S8. तर पे स्केल खूप छान आहे, तुम्ही ते बघू शकता. फायरमॅनसाठी आहे S6. ठीक आहे. त्याच्यानंतर कुलीसाठी आहे S1, 15पासून स्टार्ट होणार. शिपाईसाठी पण S1 आहे, 1 आहे. नाला कुलीसाठी S1 आहे. रेजासाठी S1 आहे. मदतीनीसाठी S1 आहे. चौकीदारसाठी S1 आहे. ठीक आहे. सफाई कामगारसाठी पण S1 आहे. ठीक आहे. तर खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे, तुम्हाला काही महिन्यामध्ये ही नोटिफिकेशन येऊ शकते, तर याचा तुम्ही जरूर फायदा घ्या. आणि आपल्याकडे ज्या बॅचेस लॉन्च केलेल्या आहे त्याचा तुम्ही जरूर फायदा घ्या. कारण का कुठली पण एक्झाम, जसं मी तुम्हाला नेहमी सांगते की कुठली पण एक्झाम क्रॅक करायची असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला योग्य गायडन्स, योग्य मार्गदर्शन हे खूप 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 गरजेचं आहे आणि ते आम्ही तुम्हाला नक्की प्रोव्हाइड करू. तुम्हाला एक्झामविषयी जर अधिक माहिती पाहिजे असेल, तुमचे काही डाऊट्स असेल तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये जरूर कमेंट करा. जर याची ॲडव्हर्टाइजमेंट, याचं डिटेल नोटिफिकेशन जेव्हा पण येईल ते तुम्ही आम्हाला, ते आम्ही तुम्हाला लवकरात लवकर कळू जसं आलं तसं. ठीक आहे. तर बाकी इतर अपडेटसाठी आणि वेगवेगळ्या कन्सेप्टसाठी, वेगवेगळ्या लेक्चरसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चॅनलची लिंक आहे, तिथे तुम्ही जॉईन व्हा टेलिग्राम चॅनलला. तसंच आमची जी ॲप आहे ती पण इन्स्टॉल करा. Okay, thank you so much.